ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पुण्यात पहिल्यांदाच मायक्रोइनव्हेजिव्ह ग्लॉकोमा सर्जरी स्टेंट सर्जरी यशस्वी पार पडल्याची घोषणा देशपांडे I hospital अँड लेजर सेंटरने आज केली. एवढी गुंतागुंतीची व अवघड शस्त्रक्रिया पार पाडणारे हे पहिलेच रुग्णालय ठरले आहे. त्यामुळे पुण्यातील नेत्रोपचार क्षेत्राच्या दृष्टीने हा एक मैलाचा दगड ठरला आहे. डॉक्टर आनंद देशपांडे यांनी पुण्यात ही सर्जरी पार पाडली. या क्रांतिकारक शस्त्रक्रियेत डोळ्यांमधील दबाव पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत कमी करता येऊ शकतो. तसेच त्यामुळे I drop सारखी अँटी ग्लोकोमा औषधे कायमस्वरूपी घेण्याची गरज राहत नाही.
अ, काचबिंदूची मायक्रो इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणजे ग्लाउकोमातली मायक्रो इन्व्हेजिव्ह सर्जरी पहिल्यांदाच आम्ही पुण्यात केली आहे, सक्सेसफुली झाली आहे. पेशंट जो चार ते पाच ड्रॉप्स टाकत होता continuously to maintain his intraocular pressure, म्हणजे डोळ्यांचं जे प्रेशर मेंटेन करण्यासाठी जो ड्रॉप्स टाकत होता तो आता कम्प्लिटली ड्रॉप्स फ्री झालेला आहे. आणि त्याची जी मायक्रो इन्व्हेजन सर्जरी आहे ती पुण्यामध्ये पहिल्यांदा किंवा रेस्ट ऑफ the महाराष्ट्रात फर्स्ट टाईम आपण प- पुण्यामध्ये देशपांडे I hospital अँड लेझर सेंटरमध्ये झालेली आहे. तर पेशंट्स हा या पाच ड्रॉप्सवर ऑलमोस्ट होते, कॉम्बिनेशन ऑफ आय ड्रॉप्स, आणि ते रेग्युलरली टाकत होते. पण जेव्हा ते माझ्याकडे आले तेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे पाच ड्रॉप्स टाकून सुद्धा डोळ्याचं प्रेशर, ज्याला ग्लाउकोमा म्हणतात, ते मेंटेन होत नाही आहे. मग त्या केसमध्ये आम्हाला आम्ही विचार केला की याच्यात मायक्रो इन्व्हेजिव्ह सर्जरी म्हणजे मिनिमल इन्व्हेजिव्ह किंवा जास्तीत जास्त छोटा कट करून आपल्याला काय पेशंट्सला best of the best result देता येईल. तर आम्ही ती प्रोसिजर मॅडमवर केली आणि आज मॅडमचं प्रेशर ऑलमोस्ट कमी झालेलं आहे. Almost she is free from the all four five drops आणि आता त्या कुठल्याही आय ड्रॉप्स टाकत नाहीत आणि she is very comfortable, हे मला सांगायला छान वाटतं.
I am a glaucoma patient. I am fifty-nine years old. I was on four drops before, a combination nearly of five, and I had a surgery which Doctor Deshpande has conducted, and I am free from dro- eye drops now. My right eye is completely uh, well maintained and well balanced now. I do not put any drops now. Left eye continues to with the four drops, but I'm happy that Doctor Deshpande conducted this surgery and it was conducted very smoothly and very well. Thank you.